नमस्कार मंडळी, कसे काय सगळे मजेत ना? तर मी तुमचा आहे आणि तुम्ही पाहताय लक्षाला शेअर करूया. आज आहे गोकुलाष्टमी आणि सर्वात पहिले तुम्हाला गोकुलाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि दरवर्षीप्रमाणे आपण या वर्षी तर dahihandi फोडणारच आहोत. तुम्हाला माहिती आहे आपला नाद नाहीये, सालट्या गेल्या तरी चालतील, तरी आपण दहीहंडीचा व्लॉग बनूनच राहू. आणि तुम्ही बोलत असाल आपण पूजाचा, कालच्या पूजाचा व्लॉग का नाही केला, म्हणजे कृष्ण जन्माचा व्लॉग का नाही केला, तर काहीच आम्हाला सुतक होता म्हणून आपण व्लॉग नाही केला. तर आता आपण दहीहंडीचा व्लॉग तर करूनच राहू. आपल्याला आधीच खूप उशीर झालेला आहे आणि ते सगळे आपल्या जिथे वेट करतात, कारण आपल्याला दहीहंडीचा सामान पण आणायला जायचं आहे. आणि मेन सुजल दादा मुलं लेट झाला, तो आत्ताशी आंघोळीला गेलाय. आणि हे बघा इथं श्रेय पण आहे. श्रेय काहीतरी गाणी बोल.
हलकी हलकी बारिश होती है.
अरे श्रेय दुसरा गाणी बोल. फायनली आपला सुजल दादा आलेला आहे, म्हणजे आपला आदरस्तंभ. हे बघा तुम्हाला दाखवतो मी, हे बघा. तर सुजल दादा तू काय बोलशील आपल्या ब्लॉग मध्ये? बघा रॉयल एंट्री मारतय.
जय श्रीराम गाईज, जय श्रीराम. तर आज श्रीकृष्ण janmashtami आहे, आम्ही चाललो सामान आणायला, तर तुम्ही स्टे ट्यून. काय बोलते?
आम्ही निघालेलो आणि जसं तुम्हाला माहिती असेल आम्ही चौघच चौघच चाललो. हे बघा इथे श्रेय बसलाय पुढे आणि इथं दादा आहे आणि इथं मी आणि सुजल दादा आहे. तर सुजल छत्री दाखव.
मी छत्री घेऊन आहे गाईज, पाऊस येऊन आला तरी भिजणार तर हवं, पण टाइमपास आता काहीतरी दाखवायला पाहिजे ब्लॉग मध्ये, म्हणून छत्री घेतली सोबत.
चौघा चौघात आम्ही भिजू.
म्हणजे तुम्हाला आम्ही असं काही नाही दाखवत, ओरिजिनल ब्लॉग दाखवतो.
डिमोटिवेट नाही करत.
परत बोल काहीतरी सुजल दादा आता.
तर काही आता गणपतीला किती दिवस राहिले ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तसे आपले मकार पण चालू केले यावर्षी. मागच्या वर्षी मकार तुम्हाला माहिती असेल, मागच्या वर्षीचा ब्लॉग नसेल बघितला तर नक्की बघा. आणि यावर्षी तशीच काहीतरी एक युनिक मकार आहे. आयन मुंडेंची पण युनिक मकार आहे.
युकिक.
युकी
अरे तोतल्या.
युनिक बोललो रे. अरे तो खड्डा आला रे, मग थोडासा कशा देत आता.
काय झाला घशात?
काय सरडो का टाकला? सरडो का टाकला?
तर काही नक्की बघा तुम्ही.
आम्ही फायनली मोपाडा मार्केट मध्ये आलेलो आहोत. हे बघा, तर काही मोपाडा मार्केट म्हणजे आमचं दुबईचं मार्केट आहे. हे बघा इथं सुजल दादा काय बोलशील? मोपाडा मार्केट
अरे इथं पाहिजे ते भेटेल, पाहिजे ते. तुला फक्त बोल काय पाहिजे. तिलगुळ
तिलगुल पाहिजे, बोल तिलगुल दे.
100% भेटेल, कुठल्या पण दुकानात जा.
या दुकानात भेटतील खरंच का?
मग
हे बघा आता आम्ही ते दुकानात आलेलो आहोत दहीहंडीची खरेदी करायला. आता आम्ही ते handi घेतो. हे बघा
मुद्दाम हो ना, मुद्दाम हॉर्न रे तो.
पट्टे घेतलेले आहे गाईज.
त्या लागला बिगला कोणाला?
हा बरं आहे, मेडिकल ट्रीटमेंट लगेच नाही भेटले तर आपल्याला पट्टे लागतात मेडिकल ट्रीटमेंट म्हणजे गाईज.
हो माहितीये फार्मसी करतोय का?
काय गाईज आता तुम्ही रिव्हील केला, मी सांगणार नव्हतो, डायरेक्ट झाल्यावर डिग्री दाखवणार होतो, पण आता राहू दे. ठीक आहे, आपण स्टे ट्यून.
ठीक आहे, तेव्हा असतोय.
ए तू असं ना BSc agriculture,
भाई तू handi बघ ना, तू माहितीये फार्मसीवाला
BSc agriculture ना,
घरात ना बाहेर निघतो का? काय सुजल?
मला काय बोलायचंच नाही.
पण सगळं सामान तर घेतलेलं आहे dahihandi चं. हे बघा इथे हंडी आणि काय घेतलं नाही. बघा इथे सुजल दादा कसं आहे. आपला आता हंडीचा सगळा सामान तर घेऊन झालेला आहे आणि तुम्हाला तर माहिती असेल आपण dahihandi कुठे साजरी करतो. तर आपण dahihandi प्रदीप काकांच्या इथे साजरी करतो. तर आता आपण सगळा सामान घेऊन तिथेच चाललाय. आता आम्ही देवलाजवळ आलेलो आहोत आणि देवला जिथे आता काल्याचं कीर्तन चालू आहे, आता मी तुम्हाला ते दाखवतो. तुम्ही काल्याचं कीर्तन तर बघितलं असेल देवला. तर चला आता आपण प्रदीप काकांच्या इथे जाऊया dahihandi ची तयारी करायला. आता आपण इथे प्रदीप काकांच्या इथे आलेलो आहोत आणि इथे आता सगळी पोरं तिथे आता हंडीची तयारी करतात. आणि हे बघा हाय नैतिक, ह्याच्याकडे एक वेगळीच कला आहे. आता हा त्याची कला इथे सादर करणार आहे. तर नैतिक काय कला आहे तुझ्याकडे? दाखव.
कुत्र्याची आवाज, कुत्र्याचा आवाज,
काय मग दाखव काढून. ते बारीक पिल्लू आहे वाटते. आता कुठला येतो दाखव काढून.
मांजरीचा,
अजून दुसरा, अजून दुसरा काहीतरी डेंजर डेंजर
कुत्र्याचा.
पिसरलेला कुत्रा आहे का ह्यो? हे बघा इथे आशिष दादा बघा तो दोर बांधण्यात तिथे मदत करते सगळ्यांची. हे बघा व त्यांची बॉडी बघू शकता. हे बघा इथे एक एक करून सगळी पोरं जमा झालेली आहेत आणि इथे आता हंडीची रस्सी बांधायला घेतलेली, नंतर हंडी पण बांधतील. हे बघा इथे सगळी जमा झालेली आहेत आणि इथे सुजल दादा आता माझ्या पट्टी बांधतोय. अरे जरासं खाली बांध, एवढा वरती कुठं बांधतोय, जरासं खाली. अरे करते काय तुला पट्टी बांधता येते का? अरे जरासं खाली. हे बघ इथे आता चांबारलीकरांचा चार पंच छोटा पाखरे आलेला आहे आणि मोठ्या पाखरे तिथे घाटावर गेलाय आणि हा स्वतःहून आलाय dahihandi निमित्त आहे. बघा सलामी द्यायला आलाय. बघा इथे पाहू शकता, इथे आपण आपल्या हंडी आता दूध वगैरे टाकतोय. बघा इथे सगळे आता दूध टाकतात.
आपली जोरात दहीहंडीची तयारी चालू आहे. हे बघा इथे handi बांधायला घेतलेली आहे आता. बघा इथे सुजल दादा, हे बघा handi इथे आता बांधायला घेतलेली.
अरे डोक्याने पडणार आहेत पोरांना नाही.
हे बघा आता इथे सगळी पोरं जमलेली, तुम्हाला दाखवतो. आणि हे बघा आपली इथे handi पण बांधलेली आहे आणि आता इथे फोटो सेक्शन चालू आहे. आणि हे बघा सुजल दादा, अरे सुजल दादा थांब, अरे सुजल दादा हंडीच्या बद्दल नाही काहीतरी बोल, अरे काय लागतंय बोल.
गाईज बघू शकता तुम्ही handi. नको गाईज नाही गाईज दे रेले गाईज गाईज गाईज.
अरे यार तुम्ही इथे पाहू शकता चांभारली गावाचा रील स्टार यश मुंडे आहे. बघा कसले रील बनवतो रे तू,
मग आता काय रील बनवावंच लागतात.
वा.
परत परत
तिथे सगळी फोटो काढतात आणि तुम्ही इथे पाहू शकता इथे
आता आयनला पण धरायचं.
इथे सगळी आता बारीक पोरं सगळ्यांच्या अंगावर चिखल उडवतात. हे बघा मला माझ्या अंगावर पण उडवला. हे बघा बघा त्याला धरला. इथे छोट्यांची किलबिल कसे नसतात असं वाटतंय त्याला जिरा टाकलाय. हे बघा हे बघा कसे उड्या मारतात.
बघा गाईज, असं वाटतंय पावसाळ्यात मुठ्या निघल्यात बाहेर. काय निघलं? मुठ्या बारीक बारीक पिल्ली निघल्यात बाहेर.
तुम्ही तिथे पाहू शकता तिथे आपली handi आता वर घेतलेली आहे ती बघा. तर आता आपण तिला फोडणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता इथे सगळ्यांची ललवा ललवी चालू आहे. डायरेक्ट माझी इथे उरले ते बघा.
जय कसा वाटतंय?
स्नो माउंट मधला समोसा, स्नो माउंट मधला समोसा आणलेला आहे.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका धमाल तेरी गगरी रे। ओ आया बिरज का बांका धमाल तेरी गगरी रे। अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका धमाल तेरी गगरी रे। ओ आया बिरज का बांका धमाल तेरी गगरी रे।
मला हे मान्य नाही. अमोलदानी स्वतः उडी घेतलेली आहे, परत दाखवा त्याला.
हे बाई घे, बाई घे, बाई.
तर गाईज, तुम्ही तिथे पाहू शकता कशी इथं एकेकाला ललवतात. बाबू इथला डेंजर काम आहे. मी इथून लांबच राहतो मी.
जय.
नक्कीच गाईज बघू शकता इथं खूप मजा मस्ती चालू आहे. त्यात मी आजारी आहे तरी भिजतोय, कारण की मला आवड आहे.
कसली
दरवर्षी मी असंच खेळ खेळतो. तुम्ही बघू शकता मागच्या ब्लॉग मध्ये रजत मुंडेच्या, म्हणजे आयन मुंडे जॉकर लावून करायचा.
कसले घे?
आता मी आयन मुंडेला थोडासा मागवा लागेल,
नको नको नको, रडतो.
थोडा असं एक.
तर तो फायनली आमच्या सुजलचा पण काम काढलेला आहे. पोराई धुडकूस घेतला इकडं. कसं वाटलं सुजल मग? फार्मसी सुजल घे.
सुजल बोल काहीतरी. ए फार्मसी बोल.
काय बोलू गाईज?
तुम्ही बघितलं असेल इथे पोरं किती मजा मस्ती करतात. त्यांना बघून मलाच भीती वाटते, मला घेतलं तर माझी बांगडी होईल. आणि आता आपण इथले handi फोडणार आहोत. तर चला आता पुढे. हे बघा इथे आता थर पण लावायला घेतलेले आहेत. बघा सुजल दादा किती माकलाय रे. पहिले तर गोरा होता, आता काला झाला एकदम. हे बघा इथे आता थर लावतात.
मग गोरा म्हणजे अमेरिकेची मारवाडी.
हे बघा.
अरे 1 2 और 3 4 सांग 5 6 7 है ग्वाला, अरे 1 2 3 4 5 6 7 है ग्वाला. govinda आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिजवाला. आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिजवाला. अरे 1 2.
तर काही ज्यांचे नुसते आधी खेळत चालू होते, आता फायनली इथे handi फोडणार आहे. हे बघा, तर आता पण लावलेले आहेत.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे.
आमचा खेळाचा. तर काही आता आपली इथली handi तर फोडलेली आहे आपण. आता आपण मंदिरात चाललो handi फोडायला, तर चला आता जाऊया. आपण पोहोचायच्या थोडीफार handi तर फोडलेली होती, तर आता आपण दुसरीकडे चाललो handi फोडायला, तर चला आता जाऊया. इथे पाहू शकता इथे कशी सेना येते डायरेक्ट दुसरी handi फोडायला. डेंजर. अरे सुजल दादा, तू पण फोडणार आहेस का? हे बघा इथे बारीक पोरांची सेना. हे बघा इथे आता सगळी पोरं इथे देवला जायला लागले. हे बघा इथे सगळे आता govinda करतात. हे बघा आपण देवलाच्या इथली तर handi फोडलेले, तर आता आपण पुढे चाललो handi फोडायला, तर चला आता जाऊया. हे बघा इथे मागून सेना येते कसली मोठी. बघा दरवर्षीप्रमाणे आपल्या हनुमान मंदिराच्या पण इथे पण handi असतात, यावर्षी पण आहे. पण आपल्या हनुमान मंदिराचं काम चालू आहे, 2-3 दिवसात तो पण होईल. हे बघा आपलं हनुमान मंदिर आणि ते बघा आपली handi. आता ते थर लावतील आणि handi फोडतील. हे बघा तिथेच उभे आहेत ते थर लावायला. हे बघा इथे आता आपला आरू इथे krishna पण आलेला आहे. हे बघा
handi फोड आरव.
अरे एक दो और तीन चार संग पाँच छः सात है काला. अरे एक दो और तीन चार संग पाँच छः सात है काला. govinda आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिजवाला. आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिजवाला. अरे एक दो और तीन चार.
आता आपले handi तर फोडून झालेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे आपण या वर्षी पण खूप मज्जा केली. आणि कसं वाटलं तुम्हाला आपला दही हंडीचा ब्लॉग मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर हा होता आपला आजचा ब्लॉग. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा आणि माझ्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करा. लवकर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye. खूप डेंजर मॅटर झालेलं आहे. आपण इथं श्रेला handi फोडायला नाही नेली, तर बघा इथं रडते तो कसला.
श्रे, चल परत handi फोड, चल. अरे चल चल, इकडे बघ. अरे इकडे बघ, अरे इकडे बघ. अरे चल, अरे चल handi फोडायला.